नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील सातारा ते कागल दरम्यान रस्ता रुंदीकरणमध्ये गेलेल्या टोप शिये संभापूर इथल्या झोपडपट्टीधारकांना पर्यायी जागा व झोपडपट्टीच्या मूल्यांकनानुसार मोबदला मिळावा यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. पुणे ते बेंगलोर महामार्गावर शिये, टोप व संभापूर येथे वडर समाजाच्या शंभरहून अधिक झोपड्या एकोणीसशे ऐंशी पासून वास्तव्यास आहेत. मात्र नुकतेच रस्ता रुंदीकरणामध्ये झोपडपट्ट्या हटवण्याचे आदेश झाले. मात्र या सर्वांना पर्यायी जागा, त्याचा मोबदला न देता झोपडपट्टी हटवण्यास सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक कार्यकर्ते जिल्हा संघटक तानाजी काळे, जिल्हा सचिव प्रताप ताराळ, महिला आघाडी अध्यक्षा वासंतीताई मेहतर, जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे यांना याची माहिती मिळाली व ते त्या ठिकाणी भेट देऊन त्या सर्व अतिक्रमणधारकांना दिलासा दिला. सोबत जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करून निवेदन दिले. जिल्हाधिकारी यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे चौकशीचे आदेश झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष विलास कांबळे, जिल्हा महासचिव पुंडलिक कांबळे, जिल्हा महासचिव महादेव कुंभार, जिल्हा संघटक तानाजी काळे, जिल्हा कोषाध्यक्ष विकास बाचणे, करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वासंतीताई मेहतर, हातकणंगले तालुका अध्यक्षा गीता कांबळे, जिल्हा सह सचिव जयेश कांबळे, जिल्हा सहसचिव प्रताप ताराळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.